जानेवारी सव्वीस प्रजासत्ताक दिनी लेकरंबाळ घेऊन आत्महत्येचा इशारा. येडशी आमरण उपोषणकर्त्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास तिकडे झेंडा फडकवल्या जाईल, इकडे नदीत जाऊन लेकरांबाळ घेऊन आत्महत्या करायला जाऊ, याला प्रशासन जबाबदार राहील. मंगरुळपीर पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या येडशी ग्रामपंचायतकडून नमुना आठ अ साठी गजानन नारायण वाणी व इतर यांनी आमरण उपोषणास गुरुवार दिनांक तेवीस जानेवारीपासून सुरुवात केली असून आज शुक्रवार चोवीस रोजी दुसरा दिवस दुसऱ्या दिवशी त्यांचे मेडिकल चेकअप झाले असून पोलिसांची उपस्थिती दिसून आली. उपोषणकर्त्यांनी एकशे तीन घरांचे नमुना आठ अ ची मागणी केली. एका नागरिकाला एकाच जागेचे दोन दोन नमुना आठ अ पैसे मागितल्याचा गंभीर आरोप केला. आज रोजी श्रीराम कुलकर्णी बीडीओ मंगरुळपीर यांनी उपोषण मंडपात भेट दिली असता उपोषणकर्त्यांनी केलेल्या आरोपांवर माध्यमांवर श्रीराम कुलकर्णी बीडीओ मंगरुळपीर यांनी प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ केली असल्याने आता याकडे वाशिम जिल्हा प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे झाले आहे.
याने एवढं उपोषण धरलं तर सगळ्या गावासाठी धरलं.
एकशे तीन ही एकशे तीन लोकांची यादी आहे. यात एकशे तीन लोकांना सरसकट पाहिजे. तुम्हाला काय कोणाला नाही माहित, मला काही माहित नाही, याच्यावर भागा. ही पद्धत आहे का? तुम्ही जर तुम्ही रातोरात तुमच्या फायद्यासाठी जर एका माणसाचा आठ पक्क्याचा कच्चा करू शकता तर एकशे तीन गरीब जनते मायबापचा तुम्ही कच्च्याचा पक्का का नाही करू शकत? याचं उत्तर द्या मला.
नाही, आता कसं आहे ते याच्या बाबतीत तर मी काय बोलणार नाही.
नाही नाही ते कसं आणि असं नाही. नाही नाही याच्या बाबतीत ऐकून घ्या, बोला लागेल.
मी काय बोला लागेल ना सर.
ऐका नाही का नोंद नाही का नोंद, थांबा एक मिनिट, एक मिनिट ऐकून घ्या सर.
नाही नाही, ऐका ऐका, मी सांगतो ना तुम्हाला, ऐक.
तुमचं भरपूर ऐकलं मी. तुमची नोंदवही खोला, तिच्यात पक्का झाला कोणा कोणाचा मी दाखवतो, इथं ठेवा. मी हालत नाही तर तुमचा आणायचं रजिस्टर रेकॉर्ड बुक इथं आणा आणि कोणाचा पक्का पक्का आत्ता पाहणी करा. तुम्ही गावात आहे, तुम्ही पाहणी करा, त्या लोकांना पक्का कसा काय देण्यात आला? मग बाकीचे दुश्मन आहे का? मग तुम्ही तुमच्या फायद्यासाठी करता नाही.
चाळीस चाळीस वर्ष पन्नास पन्नास व्हायला साहेब. दुसरं काय भांडण लोक दहा दहा हजार रुपये दिले पक्के आठे करून देतो म्हणे.
आज ऐकून घ्या तुम्ही दहा दहा
दहा दहा हजार एका एका पलाटाचे
यांचा चपराशी शरद बबन कांबळे दहा दहा हजार रुपयाची डिमांड करतो, विचारा कोणाला.
दहा दहा हजार रुपये म्या वीस हजार रुपये दिले पक्का आठा करून देतो म्हणे आणि अतिक्रम आणून दिला.
पैसे द्याचा विषयच येत नाही ना, पैसे द्याचा कुठे विषय येते?
हा.
अहो तुमच्या इथे टॅक्स फाडला तर मॅडमची पावतीची जे नसते पैसे जमा करून घेता, पावतीवर सही नाही कोणाच्या, मॅडमचा सिक्का नाही.
पावत्या दाखवा त्या पावत्या.
तो पाहिजे त्यातला डाटा उचलला. अवकान साहेब तुम्ही चौकशी केली तेव्हा काय दाखवलं तर रजिस्टरमध्ये काय दाखवलं? स्वतःचा मालकी दाखवला होता, खरे का खोटे?
स्वतःच्या मालकीची जागा होती त्यात मी पाहिली पाहिली.
पाहिली का नाही पाहिली? मग अतिक्रमण देण्याचं कारण काय साहेब?
मग हे कसं काय बदलायला लागले?
इथं नोट करा. पाहिलं का नाही तुम्ही पाहिलं चौकशीमध्ये?
ते सांगतील ना.
जर आज उद्यामध्ये जर सत्तावन्न लोकांचे प्रस्ताव आले, बाकीचे आम्ही तुम्हाला प्रस्ताव दिल्याच्या नंतर आमचे करा काय प्रॉब्लेम, ते कधीपर्यंत करता? जे सत्तावन्न ग्रामपंचायतने प्रस्ताव पाठवले त्यांचे जर आठवणे आले तर सव्वीस जानेवारीला इकडे झेंडा फडकवला जाईल आणि इकडे आम्ही आम्ही मुलबाळा घेऊन आत्महत्या करायला जाऊ.
आणि इकडं धरणावर आत्महत्या करू
याला सर्वस्व जबाबदार ग्रामपंचायत, तुम्ही विस्तार अधिकारी आणि तुमचे ग्रामसेवक राहतील.
धरणात मी
हे तुमच्या लाईव्ह कॅमेऱ्याच्या समोर सांगतो या गोष्टी. आणि जबाबदार साहेब एक सांगू तुम्हाला, तुमचं प्रशासन आहे, तुमचं प्रशासन आहे.
कसं आहे याच्यामध्ये?
कारण तुम्हाला येऊन किती दिवस झाले? चार महिने झाले. सतरा नऊ दोन हजार पासून कुठे ग्रामसेवक मॅडम बोलवा इथे, बोलवा इथे मॅडमला बोलवा बाहेर, इथं बोलवा ना, कॅमेऱ्या समोर बोलवा ना.
चार महिन्यापासून झटून राहिलं पोरग.
मॅडम तर आम्हाला धमक्याच देऊ राहिल्या.
धमक्या द्या, चुटक्या वाजवत तुमच्या मॅडम अशा.